पूजा, तू बाहेर कधी वडापाव खाती, कधी भेळ खाती, हा पै पै चालती, एवढी थकती. त्याच्यापेक्षा अगं ऐक माझं, किती दिवस वडापाव खाणार आहे, किती दिवस भेळ खाणार आहे, आपलं आपलं घर जवळ कर. आणि तू स्वतः वडापाव भेळ खाती, तुला लेकराची काळजी नाही वाटत का रे? हा तो बापू सारा तुझा दोन चार वर्षाचा बापू आहे, त्याची ध्यान येत नाही तुला? हम्म अरे तुला जर लेकराची काळजी आहे ना तर तू जा ना घरी, घरी जा. अरे तो नवरा वाट पाहतोय, दीर वाट पाहतोय, हा तू तू गेली निघून, तुझ्या मागे ती पूनम पण गेली निघून, हा बाकीच्यांनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? राम राम भावानो बहिणीनो, मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे. हवा तुम्ही बघू शकता देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा होऊन आता पोटपूजा बाकी आहे. आणि पोटपूजा आता म्हणजे स्वयंपाक चालू आहे आणि अशी भूक खवळलेली आहे का ज्याचं नाव ती, इतकी भूक लागलेली आहे. आत्ताच एवढ्यात आमच्या मुलींना देवपूजा केली मस्तपैकी, हा देवपूजा केली. आणि आत्ता जिथं मिक्सर आहे का गुर्र वाजलं, गुर्र वाजलं, हा म्हणजे काहीतरी मिक्सरवर चावम्याव आहे आज. हा तर बघूया आपण आता नानीचं काय चालू आहे. हा ढँटँडँग, टुडुं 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 ढँटँडँग. अयो बसेलच आहे बुवा, हा बसेलच आहे बुवा. गा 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 गा.
राम राम भावांनो बहिणीनो.
यस,
बघा नाना म्हणते का बसेल, आता मी बसेल गेलं कालवण करू राहिले.
मग उभी आहे का? कालवण करू राहिले. अरे तू कालवण करू राहिली पण बसेल ना.
अहो मग आता मग उभ्या कसं काय कालवण करू सांगा बरं.
आपलं काय किचन वाट आहे का? आम्ही गरीब माणसं आहे बाबांनो बहिणींनो, आपण गरीब माणूस अरे का, आपल्या काय लय पैशावाली अवलाद नाही आपलीवाली.
मग
आपण एकदम सीधा साधा भोळा भाळा शंकर आहे.
हा हम्म.
हा शंकर नाना असे. आणि आपल्याकडे काय किचन बिचन नाही. आणि म्हणजे असं भोळसर माणूस आहे. घराचं काम चालू आहे अजून, जसे पैसे येते तसं घराचं काम करतो, काही टेन्शन नाही डोक्याला, आहे की नाही
मग
असं. तर आज काय आहे जेवायला?
आज एका बाजरीची भाकरी, घासाची भाजी, अर्धले शेंगदाणे घालून.
यस यस, आली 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 आली, सुधरली सुधरली. तर म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं माहितीये का, अं, घासाची भाजी माहिती आहे तुम्हाला? किती जणांना आपल्या भावांना बहिणींना घासाची भाजी माहिती आहे? त्यांनी नक्कीच व्हिडिओला कमेंट करून सांगा का आम्हाला घासाची भाजी माहिती आहे आणि आम्हाला घासाची भाजी आवडती. आणि जे भाऊ बहीण आहे का आपले, त्यांना घासाची भाजी आवडती पण माहीत नाही आणि माहीत नाहीये पण खायची आहे, तर त्यांनी शंभर टक्के आपल्या घरी या खायला.
घासाची भाजी खायला.
येस, मस्तपैकी आधी सांगा घासाची भाजी खायची आम्हाला, वाक्यामध्ये या, टेन्शन not.
अहो काय सांगावं तुम्हाला, घासाची भाजी जर अर्धा सगळ्या शेंगदाणे घालून जर केली ना बाजरीची भाकर, मग त्याचा काला करायचा, त्याच्यावर तेल टाकायचा, बाबा बाबा तोंडाला पाणी चाललं, एकच नंबर.
हम्म हम्म हा काला करायचा, काला करायचा, तेल घ्यायचं. अरे बाप, एक नंबर रे, एक नंबर.
हा मग काय करता तुमचे गुलाबजामुला आपले?
हा ना नानी पक्की पिसळली बरं का.
हा
हा एक नंबर लागत का रे?
मग कोसळेल काय, मी काय लोकांच्या घरात जाऊन खाते काय, माझ्या माझ्याच घरात खाते मी.
हा असं आहे का?
मग मग शेतकऱ्याची बायको आहे, लय शेतकरी जरा.
तर मस्तपैकी असं शेतकऱ्याची बायको आहे.
मग
तर यावा मस्तपैकी घासाची भाजी चालू आहे.
मग या
हवा लोक घास म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला सांगतो बरं का मी. घास म्हणजे जनावरांसाठी केलेला राहतो आणि त्याची जी कवळी भाजी राहते का ती भाजी म्हणून वापरता येते खायला. तर आम्ही करीत असतो आठ दिवसातून पंधरा दिवसातून एकदा घासाची भाजी करीतो. ती सेम मी तिच्या भाजीसारखी लागती, उलट मी तर म्हणून मी तिच्या भाजीपेक्षा भारी लागती.
आम्हाला लय आवडते.
आणि सगळ्यात महत्वाचं, घासावरती आम्ही रासायनिक फवारणी करीत नाही, काही करीत नाही. घासातच मिरची आहे, तिथूनच मिरच्या आणल्या, इथं भाजी वाक्य माहिती, टेन्शन not. हे काय नाही.
मग असं मस्त लसणाची फोडणी द्यायची, तेल टाकलंय किती मोठं आबा लसूण परतून मस्त भाजी टाकली आहे, जिरे बिरे फोडणी दिली भारी जिरेची लसणाची.
हम्म असो का?
मग आणि मग ती भाजी आता तोंडात पाणी येऊ राहिलं.
वा वा वा. त्यावेळी मी तर पिसळी पिसळी पिसळी, अरे पिसळी नाही म्हणजे तिला आवडती, मी असं म्हणलो आवडती, तिला लय आवडती.
हा पिसळ पिसळ. हा का हा का हा
घास जी आहे ना, आणि घास जनावराचा आहे ना, मग ह्या जनावर
हा हा खरंय खरंय. काय आहे बघा तुमच्या नाना भाऊ मला जनावर म्हणून राहिले.
जनावर आबा माणसाचा स्वभाव असा राहतो बरं का. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, एखाद्याला जर म्हणलं ना जनोरे, हिला जर आता मी म्हणलो जनोरे <clears throat> किती राग आला, पण हिला जर मी म्हणलो ना वाघीण आहे वाघीण, लय आनंद. वाघ जनावर नाही का मग? वाघ जनावर नाही का?
अहो पण मला जनावरच नाही ना, पण मी जनावरच नाही ना, मी वाघिणा नाही आणि कुणीच नाही, मी एक स्त्री आहे.
<laughs>
हा काय आज कुठं राहतं का हो?
काय हे काय अवघड आहे हो देवा पांडुरंगा, कसं होईल तोच.
हम्म हा हा पांडुरंगाला म्हणतो तो कसं होईल, पांडुरंगाच मग चांगलं.
मा चांगलं चालू आहे, मस्त चाललंय आपलं. हा आणि मग
भगवानच सगळं करतोय आपल्याला, तोच सगळा करता धरताय आपल्याला.
हा.
काय कसं करायचं, कोणाच कसं करायचं, हा कोणाला सुखी ठेवायचं, कोणाला आनंदी ठेवायचं, सगळं त्याच्या हातात येते.
हम्म आहे ना मग आपण कुठं काय म्हणतो राहिलो नाही.
हा मग तो येतो आपण पांडुरंगी म्हणून आपण मग हे देवच सगळं करतोय आपल्याला.
बरोबर. मग हा
झोपायचं आपल्या हातात आहे, पण उठायचं
झोपेतून उठायचं त्याच्याच हातात आहे.
झोपातून उठवायचं तर त्याच्याच हातात आहे ना. हा मग
बराबर. हम्म तुलाच भाविक झाली आज. कीर्तन बिर्तन ऐकलं काय?
अहो कीर्तन काय, मी कायमच भाविक आहे जरा, मी सगळीकडेच राहते, मा काही नाही तसं का देव देव करते, सगळंच करते, काम करते, मटण खाते, देव देव करते, आपलं सगळं चालू आहे.
हा मटन बिटन बरोबर आहे म्हणा.
मग
तशी तू भाविक आहे म्हणा. अरे पण मी काय म्हणतो, अक्का कधी येणार आहे आपली?
मग आता अक्का काय माहिती आता कधी येत्या.
आता मला वाटलं होतं आज येईन, आता रविवारी उद्याचा दिवस आता वाट पाहावं लागेल, कारण उद्या जर अक्का नाही आली तर परत सोमवारच्याला बाजारला हिचं नो आपलं याच येईल न्यावं लागेल नाणीला.
तसं पण आता इथून पुढं बाजार मीच करणार आहे, कारण अक्काला होतच नाही आता, त्यांची गुडघे दुखात्या.
असं आहे का
मग बाजार मीच करणार आहे आता इथून पुढं बरं का भावा बहिणींनो. मागच्या सोमवारी मात्र मीच गेले होते, पहिला बाजार मी केला बरं का मागच्या सोमवारी.
आयुष्यातलं ना?
हा आयुष्यातला पहिला बाजार मागच्या सोमवारी केला, पण लय मस्त वाटलं, काही नाही अडचण. मला वाटलं मला येतो का नाही बाजार करता.
असं आहे. आमचा बाजार आहे ना लय मोठा आहे. मी बाजारचा एक व्हिडिओ टाकलेला आहे पहा आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही पहा आमचा बाजार आहे का लय मोठा आहे.
हा
आसपासच्या गावातले अख्खे लोक बाजारला येतात आमच्या गावात, म्हणजे दहा वीस खेड्यातले लोक आमच्या गावात बाजारला येते. आमचं गाव लय मोठं आहे, तीस हजार लोकसंख्या आहे आमच्या गावाची. आता तुम्हाला तर मी सगळ्यांना सांगू राहिलो या भेटायला या भेटायला, पण गरीबाला कोण भेटायला येईल? कारण सगळे कुठं पळते माहिती आहे का? पैशावाल्याकडे. आणि हवा मी गरीब आहे पण मना नाही का, तुम्ही एकदा या मला भेटा आणि मग सांगा का मी कसा आहे.
मनानं श्रीमंत आहे आम्ही.
मनानं श्रीमंत आहे आपण, आपल्याला फुगेरी बी हा खिसा खिसा गरम की ते काहीतरी आहे ना, हातवाला तर मैतर भला, असं आमची आई म्हणती, हातवाला तर मैतर भला.
हा पैशाने नसले तरी चालेल, पण मनानं श्रीमंत आहे आपण. तो मित्र भला. हा
म्हणजे तुमच्या हातात जर पैसे दिले घेतले तर लगेच जवळ.
हम्म चार मित्र लगेच जवळ या.
आणि माझ्याकडे म्हणे त्याचीवाली ते नाही का रे, खिशत मनी तर संग नऊ जणी, आणि खिशत नाही मनी तर आपला फोन बी उचली ना कोणी.
हा
असं आहे ते. तर काय जे ते बरं आहे मस्त. हवा काही टेन्शन नाही, सगळं ओके मध्ये चालू आहे. भाजीचा इतका भारी वास येऊ राहिला
परतू राहिली ना मग ती
का ज्याचं नाव ते तोंडाला पाणी आलं ना.
आलं ना.
पिसळी पिसळी हा बरं का. तर आहे का म्हणजे असं ओके मध्ये चालू आहे, काय टेन्शन नाही.
हा, मी पिसळे ना.
अरे तसं नाही म्हणलो मी, म्हणजे
हा हा, मला कळत सगळं, मी काय येडी का? हा
तर असू द्या, हे आपलं चालूच राहतं राड गाडग.
हा
तर परत एकदा आपण त्या मुद्द्यावर येऊ, कोणत्या? गावठी पुणम फॅमिली.
हा.
तर मला आज सांगायचं आहे आपल्या भावांना बहिणींना का पूजा, तू बाहेर कधी वडापाव खाती, कधी भेळ खाती, हां पै पै चालती, एवढी थकती, त्याच्यापेक्षा आग ऐक माझं, किती दिवस वडापाव खाणार आहे, किती दिवस भेळ खाणार आहे, आपलं आपलं घर जवळ कर.
आजचं काय? हम्म, हम्म.
आणि तू स्वतः वडापाव भेळ खाती, तुला लेकराची काळजी नाही वाटत का रे? हा तो बापू सारा तुझा दोन चार वर्षाचा बापू आहे, त्याची ध्यान येत नाही तुला? हम्म अरे तुला जर लेकराची काळजी आहे ना तर तू जा ना घरी, घरी जा. अरे तो नवरा वाट पाहतोय, दीर वाट पाहतोय, हा तू तू गेली निघून, तुझ्या मागे ती पूनम पण गेली निघून, हा बाकीच्यांनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? असं आहे ना. म्हणजे घरात दोन बायका असताना पण जर गडी माणसाला स्वयंपाक करायची वेळ येत असेल ना तर त्याच्यापेक्षा त्यांनी लग्नच केलेलं नसतं, तेच बरं ना मग. बरोबर आहे की नाही? माझ्या बोलण्याचा राग येत असेल तुम्हाला, पण मी खरं बोलतो, मला खोटं बोलणं आवडत नाही आणि तोंडावर गोड मी अजिबात बोलत नाही. बरोबर आहे की नाही? तर त्याच्याकरता तू आहे का घरी जा मस्तपैकी. हा अरे आपलं घर ते आपलं घर राहतं, आहे की नाही रे?
मग
असं आहे ना ते. आणि किती दिवस बाहेर राहणार आहे? एक दिवस तुला जाणंच आहे का नाही?
असं आहे. मग असं बाहेर होऊन आयुष्य निघणार आहे का?
म्हणजे असं आहे,
आयुष्य काय एक अन दोन दिवसाचं आहे का?
अजिबात नाही.
हा, आयुष्य लय आहे आपल्याकडं आणि भारी आहे. शिवाय आयुष्य हे असं इतकं आनंदात आहे आपलं. हे आयुष्य कोणाच्या नशिबात आहे?
अरे पूजा पूनम, तुम्ही एका गोष्टीचा विचार करा, तुम्ही बुटावरून भांडणं केले समजा, पण तुम्ही असे बी मी तर मी ह्या स्वभावाचा माणूस आहे का मी जर मोटरसायकलवर जर चाललो ना तर मी माझ्या समोरून फोर व्हीलर गाडी घेऊन गेला असा माणूस नाही पाहत.
हा
तर मी काय पाहतो माहिती आहे का, सायकलवर चालणारा माणूस. आणि मग विचार करतो चायला याच्या याला सायकलच आहे, माझ्याकडे तरी मोटरसायकल आहे, म्हणजे मी याच्यापेक्षा सुखी आहे.
मग
अरे पै पै चालत आहेत लोक, त्यांच्या पायांनी चपला नाही राहत, तुला तरी तो धीरानी बूट आणून दिला होता. तो हवा जी गोष्ट प्रेमानं आणली का त्या गोष्टीची किंमत नाही करायची राहत कधीच. एखाद्याने जर समजा तुम्हाला दोन रुपयाची वस्तू आणली आणि तुम्हाला दहा रुपयाची वस्तू लागत असली, पण त्या दोन रुपयाच्या वस्तू मागं जे प्रेम आहे का ते दहा रुपयाच्या वस्तूंना नाही खरेदी करता येणार तुम्हाला. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर माझं सांगणं एवढंच का घरी जा, आपले आपले लेकरं बाळात जा. अरे हे आयुष्याचे जे दहा पंधरा दिवस तू आता वायाला घालवले, हे दिवस परत येणार नाही तुझ्या आयुष्यात.
बरोबर आहे की नाही? हे जी दिवस वायाला वायालाच घालवले, काय केलं तू, काय केलं मला सांग बरं.
हम्म.
आता आईचं वर्ष श्राद्ध आला, आता दोन तीन महिन्यांना वर्ष श्राद्ध असेल आणि त्याच्या आधीच जर असा घरातला खेळ चालला आणि हा खेळ खंडोबा अख्ख्या सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागला, काय अर्थ राहिला त्याला? घ्या समजून घ्या, मिटून घ्या. कारण तुम्हाला सांगतो मी, <clears throat> असे समाजात माणसं कमी आहेत मिटवणारे, काडीवरून ओढून पेटवणारे लय लोक आहेत. कारण लोकांचा स्वभाव असा आहे का रडून विचारायचं आणि हसून सांगायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची अशी का तुला नांदायचं चुकणार नाही आणि हनुमंत आबाला तुला नांदवायचं चुकणार नाही, काही झालं तरी. कारण तुम्ही चार माणसात लग्न लावलेलं आहे. हे लोक कसे आहे माहितीये का तुम्हाला सांगतो मी, लग्नाला दोन ट्रका लोक येतात, पण ज्यावेळेस घटस्फोट घ्यायची वेळ येते का त्यावेळेस कुत्रं येत नाही बरं का. हे लोकांची परिस्थिती आहे. लोक लग्नात पोटभर जेवत येत आणि ढोंगाला हातपुसून म्हणतेत, आईला बुंदी अजून थोडी गोडच पाहिजे होती, बुंदी तुपतच पाहिजे होती, भाताला मीठच कमी झालं. म्हणजे अशी पद्धतीचे लोक आहेत, ध्यानात घ्या. आता तू बाहेर जाऊन लोकांची तर कांदे भरले, गहू गोळा करले, हॉटेलात भांडे धुतले, याच्यापेक्षा तू तुझं स्वतःच कर ना, घरचं काम कर ना तुझे तुझ्या वावरातलं. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना, ते हक्कच आहे आपलं. हा, तिथं कोणी तुला नाव नाही ठेवणार पूजा ताईला, कोणीच नाव ठेवणार नाही, कारण ते तुझं हक्कच आहे.
अजिबात नाही नाव द्यावं.
तू तुझं काम करशील तिथं. असं बाहेर लोकच काम केल्याने तुला कोणीच नाही काही म्हणणार, असं आहे ना.
बरोबर आहे ना?
पूजा ताईना पण हे करावा का हे काय काय कळकळीची विनंती आहे का त्यांनी जावा घरी आपल्या आपल्या पोरांमध्ये. बापूला आणि किती गोडवानी बापू आहे त्याच्याकडं पावा.
चार पोरं घरी आहे राव.
हा
ती पूनम एक पोरगी घेऊन गेली लहान फक्त तेवढीच.
हा
चार पोरं घरी आहे ना, ते दोन गडी माणसं आहेत, काय करणार आहे ते तुम्ही सांगा बरं.
हा हा
हम्म तेव्हा माझी हात जोडून विनंती आहे का घरी जा, बस.
घरी जा,
याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे? सम दोघींनी घरी जा आणि समजून घेतलं तर सगळे आपले आहेत आणि नाही घेतलं तर कोणीच आपलं नाही.
दोघींनी पण घरी जा. हा
बरोबर आहे की नाही? तर असू द्या, माझं सांगायचं काम आहे. मी प्रत्येक व्हिडिओत संध्याकाळच्या दो एक दोन मिनिटं तीन मिनिटं त्यांच्याबद्दल बोलतोच. मला लोक काय म्हणते त्याचा मी विचार करीत नाही.
हा
बरोबर आहे की नाही? तर असो, तर बस बोगस सांगतो का, माझा जीव गुततो म्हणून मी सांगतो.
मग काय, आपला जीव गुततो म्हणून आपण त्यांना सांगतोय. बोगस. हम्म, आपण म्हणून सांगतो ना.
त्याच्यामुळं काय लय टेन्शन नाही, काय नाही, ओके मध्ये राहायचं आपल्या आपल्या घरी, आहे की नाही?
हा हा
तर आता भाजी शिजत आलेली आहे, तिला आता मसाला टाकायचा आहे. आणि टाकला, अरे वा कसं दिसतंय, एक नंबर.
टाकला मसाला. हे काय हे काय असं मसाला टाकलाय, कालवायचंय अजून चांगलं कालवलं नाही.
तर मस्तपैकी या जेवायला. मस्त स्वयंपाक झालेला आहे.
घासाची भाजी.
घासाची भाजी, बाजरीच्या भाकरी, एक नंबर स्वयंपाक आहे. जेवायला सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम दादा, राम राम कर.
राम राम.
<laughs>